श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवादिदेव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना महाशिवरात्री समर्पित आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील प्रमुख सण आहे. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी विशेषतः महादेव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली शिवाची पूजा जी आहे अनेक पटीने फळ देते. या दिवशी शिवभक्त शिवलिंगाचा अभिषेक करतात. काही लोक या दिवशी व्रत देखील करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला व्रत तर करायचं, उपवास तर करायचं, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी 108 तांदळांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. कारण तांदूळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहेत आणि जर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहते. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. प्रदोषकाळ भगवान शिवांच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे महाशिवरात्रीचा हा सण जो आहे तो 8 मार्च रोजी साजरा केला जाईल. माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत हे आवर्जून करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिव आणि माता पार्वतीला स्मरण करून पूजेचा संकल्प करावा. यानंतर गंगाजळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचे आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेची तयारीही करायची आहे. आपल्याला एक पाटावर लाल कपडा पसरवायचा आहे आणि त्यावर माता पार्वती आणि भगवान शंकराची मूर्तीची स्थापना करायची आहे. यानंतर भगवान शंकराला कच्चे दूध किंवा गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचोपचार करून भगवान शिव आणि माता पार्वतीला विधीनुसार अभिषेक करायचा आहे. भांग, धतुरा, फळे, मदारीची पाने, बेलपत्र इत्यादी भगवान शंकरांना आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच शिवचालिसाचे पठण किंवा शिवस्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केला जातो. उपवासाच्या पहिल्या दिवशी भगवान शंकराची आराधना करून फराळ केला जातो, तर दुसऱ्या दिवशी महादेवांची आराधना करून गोडधोडाचा नैवेद्य करून उपवास हा सोडला जातो. काही लोक जे आहे महाशिवरात्रीचं जे व्रत आहे ते निर्जला करतात. फारच कठीण व्रत असतं, कारण ह्या व्रतामध्ये एकही थेंब पाण्याचा पिल्ला हा जात नाही. त्याचबरोबर काही भागामध्ये जे ह्या दिवशी फलाहार केला जातो, म्हणजे फक्त फळांचं सेवन केलं जातं किंवा दुधाचं सेवन केलं जातं किंवा काही ठिकाणी जे साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्यापासून बनलेल्या पदार्थाचं सेवन केलं जातं. तर आपल्याला जसं शक्य असेल त्या रीतीने आपल्याला मनोभावे व्रत हे करायचं आहे. फक्त व्रत करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवायचा जप करत करत हे व्रत करायचं आहे. जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक सुवेर असेल तर तुम्हाला हे व्रत करता येणार नाही आहे. फक्त तुम्ही नामस्मरण हे करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा हा उपाय करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला 108 तांदळाचे दाणे हे लागणार आहेत. जे तांदूळ आपण घेणार आहेत ते व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायचे, ते अखंड असले पाहिजेत, कुठे तुटलेले किंवा खराब झालेले नसावे. अखंड 108 तांदूळ आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर एक विड्याचं पान आपल्याला लागणार आहे. विड्याचं पानसुद्धा आपल्याला पाहून घ्यायचं, ते अखंड असलं पाहिजे, कुठेही तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं मध देखील लागणार. तर आपल्याला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं, त्याला मध लावायचं. जे विड्याचं पानाची जी गुळगुळीत बाजू असते त्या बाजूला आपल्याला मध लावायचं आणि त्याच्यावरती आपल्याला 108 तांदळाचे दाणे हे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 108 बेलपत्रसुद्धा घ्यायची आहेत. एक लोटा जल घ्यायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये जाणार आहेत तर आवर्जून तुम्हाला एक गाईच्या तुपाचा दिवा घेऊन जा. त्याचबरोबर जे आहे महादेवांना पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत, पांढरी मिठाई अतिशय प्रिय. पांढरी मिठाई नसेल तर तुम्ही साखर घेऊन घेतले तरीही चालणार आहे. तर ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. प्रयत्न करून महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करा, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी विश्वातल्या सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचं वास्तव्य हे असतं आणि त्यावेळी जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकट, सर्व दुःख, सर्व विघ्न दूर होऊन आपली प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होत असते. तर शिवमंदिरामध्ये गेल्यावर सगळ्यात पहिला आपल्याला मंदिरामध्ये महादेवांसमोर गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण एक लोटा जल घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा महिला असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत आपल्याला हे संपूर्ण जल हे अर्पण करायचं आहे.
त्यानंतर जे आपण विड्याचं पान घेऊन गेलेले आहेत, म्हणजे त्या विड्याच्या पानाला आपण मध लावलं, त्यावरती 108 तांदळाचे दाणे ठेवलेत, ते आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि त्या विड्याच्या पानावर आपल्याला जी बेलपत्र आपण घेऊन गेलेत 108 बेलपत्र, ती त्या पानावर आपल्याला ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत एक एक बेलपान आपल्याला त्या विड्याच्या पानावर अर्पण करायचं आहे. आणि हा सर्व सेवा करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला महादेवांना हात जोडून प्रार्थना करायची आहे की आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट झालं पाहिजे. किंवा इतरही तुमची कोणती मनातली इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण नाही होत असेल तर आवर्जून ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे, नोकरी संबंधित काही अडचणी असेल तर तसं बोलायचं आहे, घराबद्दल, मुलांबद्दल किंवा तुमच्या व्यवसायाबद्दल तुमच्या ज्या पण इच्छा असतील तर आपल्याला तिथे महादेवांसमोर बोलायचे आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न हे नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होते. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहते. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येकाने हा प्रभावी उपाय नक्की करायचा आहे, ज्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.